वर्ष ते कृषी मंत्री होते, त्यांनी ठाणे जिल्ह्यासाठी काय करायला पाहिजे? राज्य सरकारही त्यांचं होतं. त्यावेळेला ठाणे जिल्ह्याच्या कृषी शेतकऱ्यांसाठी काय केलं असतं तर आज आपल्याला नाशिक पुण्यावरून जो भाजीपाला यावा लागतो, दूध आपल्याला सगळ्या बाहेरून येतो, तो आपल्याला आणावा लागला नसता. ठाणे जिल्ह्याची आणि मुंबईची या दोघांची लोकसंख्या एकूण महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या पंचवीस टक्के लोकसंख्या आहे. आणि इथला शेतकरी जो आहे, जे सकाळी उठल्याबरोबर त्याच्या घरन्नाचे पैसे जायला पाहिजेत, ते त्याच्याकडे न जाता दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये जातात. सकाळी लागणारं दूध असेल तर ते आपल्याला कुठून येते? धुळ्यावरून येते, नाशिकवरून येते, पुण्यावरून येते, कोल्हापूरवरून येते, सोलापूरवरून येते. ठाणे जिल्ह्यातनं काय जाते का? इकडे मदर डेअरी आहे गोवा नाक्यावर, मदर डेअरीमध्ये दूध बारामतीचा येतो. कशासाठी मदर डेअरी इथं काढली होती माहिती आहे का? ती मदर डेअरी जी काढली ती आत्महत्याग्रस्त शेतकरी जे विदर्भात आहेत त्यांना दुधाचा व्यवसाय करून द्यायचा आणि त्यांचं दूध इथं कलेक्ट करायचं, त्याच्याऐवजी बारामतीचं दूध इथं येतं.